मौजे विठ्ठलपूर येथे एक कोटी सत्याहत्तर लाख. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री संतोष भाऊ ढोबळे, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यशवंत ओ, आयुष्यवंत ओ, आयुष्याच्या या पायरीवर तुझ्या नव्या जगातील स्वप्नांना बहर येऊ दे. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या आपणास लाख लाख शुभेच्छा. माननीय श्री संतोषजी ढोबळे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आटपाडी पंचायत समितीचे माजी सभापती श्री हर्षवर्धन देशमुख, दीपक सरकार तसेच सांगली जिल्ह्याचे भाजप युवा मोर्चा अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील, ज्येष्ठ नेते श्री विजयसिंह पाटील, सांगली जिल्हा भाजपा सरचिटणीस श्री बाळासाहेब सरगर, भाजप नेते श्री तात्यासाहेब वनमाने शेठ, श्री रघुनाथ दादा चौथे, श्री भीमराव वनमाने पंच ग्रामपंचायत सदस्य, श्री उत्तम माने ग्रामपंचायत सदस्य, श्री पिंटू सरगर युवा नेते, श्री भारत अशोक पाटील, श्री अशोक खिल्लारी, श्री दत्तात्रय खिल्लारी टेलर, श्री भारत पाटील, श्री विठ्ठल ढोबळे, श्री सुरेश लांडगे, श्री समाधान ढोबळे, ज वसीम मुल्ला, श्री रामचंद्र गुटकडे, श्री अंबादास सरगर, श्री रावसाहेब सरगर, श्री नितीन खरात, श्री अमोल कुंभार, श्री भैया जानकर, श्री महेश सरगर, श्री विठ्ठल चौथे, ज कली जमादार तसेच सर्व व्यापारी बंधू आणि सर्व सहकारी मित्र व साधक बंधू आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आदरणीय संतोषभाई ढोबळे, हॅपी बर्थडे संतोषभाई ढोबळे, हॅपी बर्थडे. धन्यवाद, धन्यवाद. हॅपी बर्थडे टू संतोषभाई यांना उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थाच्या मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, नेते मंडळी, ग्रामस्थाच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जोर से ताली बजाओ जरा.
चे परममित्र संतोषजी ढोबळे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं या भागातील ज्येष्ठ नेते आदरणीय विजय अण्णा, आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, आदरणीय बाळासाहेब, आदरणीय समाधान ढोबळे आणि सर्वच या करगणी गावातील सर्व ग्रामस्थ प्रमुख मंडळी. खर तर माझी संतोष भाऊंची कधीच भेट नाहीये, समाधान दादांची भेट आहे, पण हे ढोबळे कुटुंबीय अतिशय संवेदनशील आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्केट कमिटीला उभा होता, प्रचार करत होतो, त्यावेळेस मला या ढोबळे कुटुंबाचा स्नेह अगदी सभापती जवळून अनुभवलेला आहे. अतिशय जिव्हाळीचं ऋणानुबंधन जपणारं हे कुटुंब आहे. अशा या कुटुंबातले माझे सहकारी मित्र आदरणीय संतोष भाऊ यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो, दीर्घायुष्य देवो. खूप खूप शुभेच्छा.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil, mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा, मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture. Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil, mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा, मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Hotel Samrajya, family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.